श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला एकशे अठ्ठावीसावा सर्ग वाचूया. इंद्राच्या वज्राच्या गडगडाटासारखा तो भयंकर सिंहनाद ऐकून वानर सर्व दिशांना आसरा शोधित जोरजोरात पळू लागले. त्या सर्वांना विषादग्रस्त, दीन आणि भयभीत होऊन पळताना पाहून पवनकुमार हनुमान म्हणाला, वानरांनो, तुम्ही विषण्ण मुखांनी युद्धाचा उत्साह सोडून पळून का बरं जाता आहात? तुमचं ते शौर्य कुठं नाहीसं झालं? मी युद्धात आघाडीला निघालो आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं राहा. उत्तम कुलात जन्मलेल्या शूरवीरांना युद्धात पाठ दाखविणं सर्वथैव अनुचित आहे. बुद्धिमान वायुपुत्र असे म्हणाल्यावर वानरांचे चित्त प्रसन्न झाले आणि अत्यंत क्रुद्ध होऊन ते राक्षसांवर चाल करून निघाले. त्यांनी हातात पर्वतशिखरे आणि वृक्ष घेतलेले होते. ते श्रेष्ठ वानरवीर त्या महासागर समरात हनुमानाच्या चहूबाजूंनी घोळक्याने आणि त्याच्या पाठीमागून निघाले आणि जोरजोरात गर्जना करीत ते राक्षसांवर तुटून पडले. त्या श्रेष्ठ वानरांनी सगळीकडून घेरलेला हनुमान ज्वालांच्या माळांनी युक्त प्रज्वलित अग्निप्रमाणे शत्रुसेनेला दग्ध करू लागला. वानर सैनिकांनी घेरलेल्या त्या महाकपी हनुमानाने प्रलय कालाच्या संहारकारी यमराजाप्रमाणे राक्षसांचा संहार करण्यास सुरुवात केली. सीतावधामुळे त्याचे मन अत्यंत दुःखी झालेले होते. इंद्रजिताचा अत्याचार पाहून त्याचा क्रोधही शिगेला पोहोचला होता. त्यामुळे हनुमानाने रावण कुमाराच्या रथावर एक खूप मोठी शिळा फेकली. ती आपल्याकडे येताना पाहून इंद्रजिताच्या सारथ्याने त्वरेने आपल्या अधीन राहणाऱ्या घोड्यांना जुंपलेला तो रथ खूप दूर हटविला. त्यामुळे सारथ्यासह रथावर आरूढ झालेल्या इंद्रजिताच्या जवळ न पोहोचताच ती शिला जमिनीवर कोसळली व जमीन भेदून धरणीच्या पोटात शिरली. ती फेकण्याचा सारा खटाटोप व्यर्थ ठरला. ती शिळा कोसळल्यामुळे राक्षसांना मोठी व्यथित राक्षस सेना मोठी व्यथित झाली. कोसळणाऱ्या त्या शिलाखंडाने मोठ्या प्रमाणावर राक्षस संहार केला. त्यानंतर शेकडो विशालकाय वानर हातात वृक्ष तसेच पर्वत शिखरे घेऊन गर्जना करीत इंद्रजितावर धावून गेले. ते भयानक पराक्रमी वानरवीर युद्धस्थळी इंद्रजितावर ते वृक्ष आणि पर्वत शिखरे फेकू लागले. वृक्ष आणि शैलशिखरांची अत्यंत मोठी वृष्टी करणारे ते वानर शत्रूंचा संहार करू लागले आणि तरतरांच्या आवाजात गर्जना करू लागले. त्या महान महाभयंकर वानरांनी वृक्षांच्या सहाय्याने घोर रूपधारी निशाचर बलपूर्वक झोडू झोडपून काढले. त्यामुळे ते रणभूमीवर कोसळून तडफडू लागले. आपली सेना वानरांकडून घायाळ होत असलेली पाहून इंद्रजित क्रोधपूर्वक शस्त्रास्त्रे घेऊन शत्रूंना सामोरा गेला. आपल्या सेनेसह आलेल्या त्या सुदृढ पराक्रमी वीर निशाचराने बाणांचा वर्षाव करीत असतानाच शूल, वज्र, तलवार, पट्टिश तसेच मुद्गरांचा मारा चालविला आणि खूपशा वानरवीरांची वाताहत करून टाकली. वानरांनी देखील युद्धस्थळी इंद्रजिताचे अनुचर मारले. महाबली हनुमान सुंदर फांद्यांचे डेरेदार शालवृक्ष आणि शिळा यांच्यासह सहाय्याने भीमकर्मा राक्षसांचा संहार करू लागला. अशा प्रकारे शत्रुसेनेचा हल्ला थोपविल्यानंतर हनुमान वानरांना म्हणाला, बंधूंनो, आता परत फिरा. आता आपल्याला या सेनेचा संहार करण्याची आवश्यकता राहिलेली नाही. आपण जिच्यासाठी युद्ध करीत होतो ती जनक किशोरी मारली गेली. श्रीरामचंद्रांचं प्रिय कर्म करावं या उद्देशानं आपण प्राणांचा मोह सोडून पुरेपूर कष्ट उचलून युद्धाला सामोरे गेलो, ते सारं वाया गेलं. आता ही बातमी आपण भगवान श्रीराम आणि सुग्रीवाच्या कानी घातली पाहिजे. मग ते दोघे त्यासाठी जो प्रतिकार करण्याचं ठरवतील त्याप्रमाणे आपण करू शकू. असे म्हणून वानरश्रेष्ठ हनुमानाने सर्व वानरांना युद्धापासून परावृत्त केले आणि हळूहळू सर्व सेनेसह निर्भयपणे तो परत आला. हनुमानाला श्रीरामचंद्रांकडे जाताना पाहून दुरात्मा इंद्रजित होम करण्याच्या इच्छेने निकुंभी देवीला निकुंभिला देवीच्या मंदिरात गेला. निकुंभिला मंदिरात जाऊन त्या निशाचर इंद्रजिताने अग्नीत आहुती दिली. त्यानंतर यज्ञभूमीवर जाऊन त्या राक्षसाने अग्निदेवाची होमाद्वारे तृप्ती केली. तो होम शोणित भोजी अग्निदेव आहुती मिळताच होम आणि शोणित यांनी तृप्त होऊन प्रज्वलित झाला आणि ज्वालांनी आवृत झालेला दिसू लागला. तो तीव्र तेजाचा अग्निदेव म्हणजे जणू सायंकाळी प्रकट झालेला सूर्यच भासत होता. इंद्रजित यज्ञविधीचा जाणकार होता. त्याने समस्त राक्षसांचा अभ्युदय व्हावा म्हणून विधिपूर्वक हवन करण्यास प्रारंभ केला. तो होम पाहून महायुद्धाच्या प्रसंगी नीती अनिती, कर्तव्य अकर्तव्य यांचे ज्ञानी असलेले राक्षसही उभे राहिले. भगवान श्रीरामांनी देखील राक्षसांचा आणि वानरांचा तो महान युद्धघोष ऐकून जांबवानाला म्हटले, सौम्य, हनुमानानं नक्कीच एखादं अत्यंत दुष्कर कर्म करायला सुरुवात केली असावी, कारण त्याच्या आयुधांचा हा महाभयंकर आवाज स्पष्टपणाने ऐकू येत आहे. तेव्हा वृक्षराजा तू माझ्या सेनेसह सत्वर जा आणि झुंजा झुंजणाऱ्या कपिश्रेष्ठ हनुमानाला सहाय्य कर. तेव्हा ठीक तर असे म्हणून आपल्या सेनेसह ऋक्षराज जांबवान लंकेच्या पश्चिम द्वारापाशी ते जेथे वानरवीर हनुमान विद्यमान होता तेथे आला. तेथे ऋक्षराजाने युद्ध करून परतणाऱ्या आणि दीर्घश्वास घेणाऱ्या वानरवीरांसह हनुमानाला येताना पाहिले. हनुमानाने देखील नीलमेघासारखी भयंकर वृक्षराजसेना युद्धासाठी उद्युक्त होऊन निघालेली पाहिली. तेव्हा त्याने तिला थांबविले आणि सर्वांबरोबर बर तो परत आला. महायशस्वी हनुमान त्या सेनेसह त्वरेने भगवान श्रीरामांपाशी आला आणि दुःखी अंतःकरणाने म्हणाला, प्रभू, आम्ही युद्धात गुंतलो होतो. त्याचवेळी समरभूमीवर रावणपुत्र इंद्रजितानं आमच्या डोळ्यांसमोर रडत असलेल्या सीतेला ठार मारलं. शत्रुदमन तिला त्या अवस्थेत पाहून मी भ्रा भ्रांतचित्त झालो, विषण्ण झालो आणि म्हणूनच तुम्हाला हा समाचार कळविण्यासाठी इकडं आलो आहे. हनुमानाचे ते म्हणणे ऐकून श्रीराम त्यावेळी शोकमूर्छित होऊन मुळातून कापल्या गेलेल्या वृक्षाप्रमाणे तत्काळ पृथ्वीवर कोसळले. देवतुल्य तेजस्वी श्री रघुनाथांना भूमीवर पडलेले पाहून सर्व श्रेष्ठ वानर सगळीकडून उड्या मारून तेथे येऊन पोहोचले. त्या कमलोत्पलांच्या सुगंधाने युक्त असे पाणी घेऊन येऊन त्यांच्यावर शिंपडू लागले. त्यावेळी श्रीराम एकाएकी प्रज्वलित होऊन संहारकर्म करणाऱ्या आणि विझविणे अशक्य असलेल्या अग्निप्रमाणे दिसत होते. बंधूची ही अवस्था पाहून लक्ष्मणाला अतिशय दुःख झाले. तो श्रीरामांना बाहूंनी मिठी घालून शोकमग्न होऊन बसला आणि अस्वस्थ झालेल्या श्रीरामांना हेत्वर्थयुक्त आणि प्रयोजनपूर्ण शब्दात म्हणाला, आर्य, तुम्ही सदैव शुभ मार्गावर स्थिर राहणारे आणि जितेंद्रिय आहात. तरीही धर्म तुम्हाला अनार्थ अनर्थापासून वाचवू शकला नाही, म्हणून तो निरर्थक आहे असं मला वाटू लागलं आहे. स्थावरांना तसंच पशूंसारख्या जंगमांना देखील सुखाचा प्रत्यय अनुभव येतो, परंतु त्यांच्या सुखाला धर्म कारणीभूत नाही, कारण त्यांना धर्म ही चीज ठाऊकच नाही. तेव्हा धर्म सुखाचं साधन नाही असंच मला वाटतं. ज्याप्रमाणे स्थावर गोष्टी धर्माधिकारी नसूनही सुखी दिसतात आणि तद्वतच जंगम प्राणी देखील धर्माशी संबंध नसूनही सुखी दिसतात. त्यावरून ही गोष्ट स्पष्टपणानं ध्यानी येते.
जर जिथं धर्म तिथं सुख आहे असं म्हणावं तर असं म्हणण्यासारखी परिस्थिती नाही, कारण त्या परिस्थितीत तुमच्यासारख्या धर्मात्मा पुरुष विपत्तीत पडता कामा नये. जर अधर्माची सत्ता असेल, म्हणजेच अधर्म हेच दुःखाचं निश्चित कारण असेल, तर रावण नरकात पडला पाहिजे आणि तुमच्यासारख्या धर्मात्मा पुरुषावर संकट येता कामा नये. मात्र दिसतं असं की रावणावर कुठलंच संकट पडलेलं नाही आणि तुम्ही संकटात सापडलेले आहात. तेव्हा धर्म आणि अधर्म आता परस्पर विरोधी झालेले आहेत. धर्मात्म्याला दुःख आणि पापात्म्याला सुख प्राप्त होऊ लागलं आहे. जर धर्मामुळे धर्मफल म्हणजे सुख आणि अधर्मानं अर्ध अधर्मफल म्हणजे दुःख मिळावं असा नियम असता तर ज्या रावणाधिक अधर्म प्रतिष्ठित आहे ते धर्मा अधर्माच्या फलभूत दुःखानं युक्त असते आणि जे लोक अधर्मात रुची ठेवत नाही ते धर्माच्या फलभूत सुखापासून वंचित झाले नसते. धर्ममार्गानं चालणाऱ्या धर्मात्मा पुरुषांना केवळ धर्माचं फळ सुखाचं प्राप्त झालं असतं, परंतु त्यांच्यातच अधर्म प्रतिष्ठित आहे, त्यांचं धन वाढतं आहे आणि जे स्वभावतःच धर्माचं धर्माचरण करणारे आहेत ते क्लेशच भोगीत आहेत. म्हणूनच हे धर्म आणि अधर्म दोन्ही निरर्थक आहेत असं मला वाटतं. रघुनंदना, जर पापाचारी पुरुष धर्मानं अथवा अधर्मानं मारले जात असतील तर धर्म किंवा अधर्म क्रियारूप असल्यामुळं आदी, मध्य आणि अंत अशा तीन क्षणांचाच सोबती ठरतो. चौथ्या क्षणी तो स्वतःच नष्ट होईल. मग नष्ट झालेला तो धर्म किंवा अधर्म कुणाचा वध करील? किंवा हा जीव जर विधिपूर्वक केल्या गेलेल्या कर्मविशेषांद्वारे मारला जातो किंवा स्वतः तसं कर्म करून दुसऱ्याला मारतो तर विधीलाच हत्येसाठी दोषी ठरविलं पाहिजे. इथे एकशे अठ्ठावीसावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकशे एकोणतीसावा सर्ग वाचूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा, म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.